नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील हा अशोका मार्ग आपण बघू शकतात. याच अशोका मार्गच्या अगदी जवळ हा वन फ्लोअर वन फ्लॅट आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, ATM, bank, highway, Pune highway, Mumbai highway दोन्ही देखील हायवे आपणास या रोडपासून अगदी जवळ आहे. प्राईम लोकेशन आहे जे नाशिकमधील अशोका मार्ग या ठिकाणी जर आपण प्रॉपर्टी बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. ही जी प्रॉपर्टी आहे वन फ्लोअर वन फ्लॅट आहे. अशोका स्कूलपासून अगदी जवळ आपणास बघायला मिळेल. आता या प्रॉपर्टीवर आपण आलो आहोत. वन फ्लोअर वन फ्लॅट आहे, 3 BHK आहे, रेडी पोझिशन आहे. लगेच खरेदी करून आपण येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. याचा मुख्य दरवाजा हा पूर्व फेसिंग आहे. 3 BHK 1450 square फीटचा हा फ्लॅट आहे. ॲमेनिटीजमध्ये allotted car parking, lift, CCTV अशा ॲमेनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास मिळतात. 3 BHK 1450 square फीटचा फ्लॅट आहे. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग, मेन डोअरला डिजिटल लॉक देखील आपणास या ठिकाणी बघायला मिळेल. या प्रोजेक्टमधील हा जो 3 BHK आहे हा सॅम्पल शो फ्लॅट आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, या लिव्हिंगचा जो स्पेस आपणास मिळतो तो 16.3 बाय 11 असा लिव्हिंग एरिया आपणास या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. लिव्हिंगला समोरील बाजूला फ्रेंच डोअर आणि लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देखील या लिव्हिंग स्पेसला आपणास देण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. समोरील बाजूला सेफ्टीसाठी लोखंडी रेलिंग देखील या ठिकाणी आपणास बघायला मिळेल. यानंतर लिव्हिंगच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपणास देवघर देखील येथे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. पूर्ण फ्लॅट वास्तूनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. देण्यात आलेला table top wash basin, table top wash बेसिंगच्या बाजूलाच आपणास कॉमन वॉशरूमला इंडियन कमोड हे ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. 3 BHK 1450 square फीटच्या फ्लॅटमधील देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.3 बाय 10 अशी या बेडरूमची साईज मिळते. बेडरूममध्ये बेड ठेवल्यानंतर देखील आपण किती स्पेस या बेडरूममध्ये आपणास मिळतो हे आपण बघू शकता. यानंतर या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम आपण बघू शकता. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या आणि गिझरच्या फिटिंग आपणास मिळतात. बेडरूमची साईज आहे 11.3 बाय 10.3 अशी या बेडरूमची साईज मिळते. बेड ठेवल्यानंतर देखील या बेडरूममध्ये देखील चांगला स्पेस आपणास मिळतो. या फ्लॅटमधील आग्नेय कोपऱ्यामध्ये देण्यात आलेला किचनचा सेटअप आपण बघू शकता. किचन आपणास आग्नेय कोपऱ्यामध्ये डबल प्लॅटफॉर्ममध्ये मिळतो. किचनची जी साईज आहे ती 15.6 बाय 9 अशी किचनची साईज मिळते. डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन मिळतो. किचनमध्ये डायनिंग बसेल एवढा प्रशस्त किचन या ठिकाणी या फ्लॅटमध्ये आपणास हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचन हा पूर्वेच्या दिशेने आग्नेय कोपऱ्यामध्ये आपणास हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे.
या फ्लॅटमध्ये किचनला लागून देण्यात आलेला स्टोरूम आपण बघू शकता. स्टोरूमच्या समोरील बाजूला वॉशिंग एरिया, ड्राय स्पेस देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर देण्यात आलेला हा तिसरा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 11.3 बाय 11.3 अशी स्टँडर्ड साईज मिळते. या बेडरूममध्ये बेड ठेवल्यानंतर किती मोठा स्पेस मिळतो हे आपण बघू शकतात. अशा प्रकारे हा 3 BHK 1450 square फीटचा फ्लॅट आहे. अलॉटेड कार पार्किंग आहे. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो खरेदी खर्चासोबत 70 लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे. दिलेली प्राइस ही निगोशिएबल आहे. प्रॉपर्टी एकदा साईट व्हिजिट करा, नक्कीच प्रॉपर्टी आवडेल, लोकेशन आवडेल. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.